नमस्कार, गावाकडील गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त आमच्या गावामध्ये कावड मिरवणूक काढण्याची खूप जुनी प्रथा आहे. कावड मिरवणूक येणार म्हणून दारासमोर सडा रांगोळी करून तिचे स्वागत केले जाते. कावड मिरवणुकीच्या पाठीमागेच भोलेबाबाची पालखीही असते. ही खूप जुनी प्रथा आजही आज निफाडमध्ये पाळली जाते. चला तर मग भोलेबाबाचे दर्शन सकाळी सकाळी भेटल्यामुळे दिवस हा अगदी छान गेला. हिंदू धर्मातील हा सर्वात महत्त्वाचा सण समजला जातो. महाशिवरात्र ही आमच्या इथे मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावानेही साजरी केली जाते. कावड मिरवणूक ही खूप एक पवित्र परंपरा आहे, जिथे सर्व भक्तजन पवित्र गंगाजल भरून शिवमंदिरामध्ये अर्पण करतात. आमच्या गावामध्ये ही खूप वर्षापासून चालत आलेली प्रथा. भक्त हर हर महादेव नावाचे जल्लोष करीत मंदिराकडे जातात, महादेवाचा अभिषेक करतात. महाशिवरात्रीला मोठ्या भक्तिभावाने मंदिरामध्ये भक्त जमा होतात. अशा प्रकारे आता महाशिवरात्रीची स्पेशल साबुदाण्याची मऊ लुसलुशीत व दाणेदार खिचडी ही आपण पाहूया. खिचडी खावी तर आमच्या बाईच्या हातची. बाई म्हणजे आमची आजी. आमच्या आजीला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे बय म्हणूनच आवाज देत. ती अगदी साधी सिंपल बनवणारी रेसिपी, परंतु चवीला इतकी सुंदर असायची की तोंडामध्ये दाना दाना लागेल. ती सर्वप्रथम काय करायची, भिजलेल्या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स करून तो एकत्र मिक्स करून घ्यायची, ज्याने साबुदाण्याला शेंगदाण्याचं कूट चोळल्यामुळे ती मोकळी होत असे आणि वरतून मीठ वगैरे लावून ती तशीच थोडा वेळ ठेवायची. नंतर चटणीची तयारी करून घेत असे. चुलीवरचा स्वयंपाक करायचं म्हटलं पूर्वतयारी अगोदरच करून घेत असे. त्यामुळे एकदा चूल पेटल्यानंतर लागोपाठ सर्व पदार्थ एकामागे एक होत असे. चला तर आमच्या बाईच्या हातची अशीच एक मऊ लुसलुशीत खिचडीचा प्रकारही बघूया. शेंगदाण्याच्या आमटीसाठी सर्वप्रथम शेंगदाणे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरे आणि मीठ हे सर्व एकत्र पेस्ट करून घेतली. आता चूल पेटवण्याची ही एक कला असते आणि चुलीवर स्वयंपाक करणे ही पण एक कलाच मानावी लागेल, कारण की किती हीट हवी किती नाही हे आपल्याला करण्याच्या अंदाजावर लक्षात येते. आमची बाई चालू चालू पदार्थ बनवायची, पण त्याला इतका रुचकरपणा असायचा.
भाजी किंवा कोणत्याही मिरच्या वगैरे चिरण्यासाठी ती साधारण सुरी वगैरे कधी वापरतच नव्हती. हाताशी विळा किंवा खुरपं जे काय असेल त्यांनी कट करून घ्यायची. राहिलं साहिलं उचटणी, उचटणीच्या दांड्याने सुद्धा ती भाजी कट करायची. खिचडीला उकडलेले बटाट्यापेक्षा कच्चे बटाटे ते वाफेवरच शिजून ते साबुदाण्याच्या खिचडीला छान चव देतात असं तिचं म्हणणं असायचं. ते एकदा वाफले की त्याच्यामध्ये जिरे, मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा जो मिक्स केलेला राहतो तो वरतून टाकून तो वाफे होऊन द्यायचा. जे चुलीच्या साईडला औल हा भाग असतो, औलावरती जास्त करून खिचडी वाफवायला ठेवायची. तिचं म्हणणं असं होतं की कमी आचेवर ती मऊ होते आणि तिला चवसुद्धा येते. अशा पद्धतीने ती खिचडी करून दहा ते पंधरा मिनटं अवलावच ठेवायची. त्याच्यानंतरच देवाला नैवेद्य वगैरे झाला की मग आम्हाला खायला भेटेल. खिचडी हा प्रकार आमच्या घरात असा होता की उपवास एकाला राहायचा आणि खाणारे चार जण राहायचे. अशा प्रकारे बोलता बोलता आपली खिचडी तयार झाली. आमची बाई शेंगदाण्याच्या आमटीला झिरकं किंवा शेंगदाण्याचं कालवण असं दोन नावं राहायची तिचे फिक्स. जास्त करून झिरकं हाच तिचा तोंडचा शब्द राहायचा. झिरकं म्हणजे शेंगदाण्याच्या पेस्ट केलेल्या बॅटरला फक्त फोडणी, ती पण जिऱ्याची, बास. बाकी काही त्याच्यामध्ये जास्त माल मसाला राहायचा नाही, काहीच नाही. परंतु खिचडीबरोबर ती खाण्यात इतकी रुचकर आणि चविष्ट लागायची की खिचडीच्या एका प्लेटच्या मागोमाग दोन प्लेट केव्हा संपायच्या कोणालाच कळायचं नाही. अशाच पद्धतीने त्या इतर भाज्यासुद्धा बय इतकी हातोहात करायची, परंतु त्याला चव ही कोणत्या विशिष्ट गोष्टीने यायची हे कधीच समजले नाही. प्रत्येकाच्या हाताला चव राहते हे तिच्यामुळेच कळलं. पद्धत जरी एक असली पण तरुण परंतु चव ही मात्र वेगवेगळी असते. नंतर तिचं म्हणणं असायचं की कोणताही पदार्थ असो, उपासाचा फराळाचा असो किंवा जेवणाचा असो, गोडाचा एकतरी पदार्थ सोबत खावा. त्यामुळे उपासाच्या दिवशी बटाट्याचा शिरा हा हमखास राहायचा. आणि बटाट्याचा शिरा हा पण जास्त काही त्याच्यामध्ये माल मसाला न टाकता साधं आपलं तेल, कारण की आमच्या बाबांना तूप आवडायचं नाही म्हणून ती तेलामध्ये शिरा करायची. तेलामध्ये बटाट्याचा किस चांगला खरपूस तांबूस रंग येईपर्यंत परतून द्यायची. थोडासा लालसर झाला आणि त्याला तेल सुटायला लागले की मग त्याच्यामध्ये साखर टाकून तो आपल्या रव्याच्या शिऱ्यासारखा वाफून द्यायची. तो पूर्ण कमी आचेवर वाफल्यानंतरच त्याच्यामध्ये ती चव उतरायची असं तिचं म्हणणं असायचं.
घरामध्ये कोणताही पदार्थ हो, तो सर्वप्रथम देवाला दाखवायचा आणि मगच तो आपण खायचा. हा तिचा हट्ट म्हणा किंवा नियमच होता. कोणताही पदार्थ दे देवाला दाखवल्याशिवाय ती त्याला चाटूनही पाहत नव्हती किंवा उष्टाही करत नव्हती. आणि बिना चव घेतासुद्धा तिचे पदार्थ मीठ आणि मिरची सर्व गोष्टींमध्ये संतुलित राहायचे. अशा प्रकारे अशा पद्धतीने आपले नैवेद्याचे ताट तयार. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम स्वामींच्या मठात गेलो. मठात दर्शन झाल्यानंतर महाआरतीसाठी संगमेश्वर इथे गेलो. तिथे गेल्यानंतर म उमामहेश्वराचा भव्य दिव्य तो लग्न सोहळा आणि भव्य दिव्य ती गर्दी, मन असे तृप्त होऊन गेले भोलेबाबाचे दर्शन घेऊन. नंतर सर्वांना दिवे वाटप करून महाआरतीसाठी सर्व दिवे घालवतात, म्हणजे रोषणाई घालवतात आणि सर्व एकत्र महाआरती करतात. अशा प्रकारे भव्य दिव्य महाआरतीचे इथे आयोजन केले जाते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भोले.